तर बाळांनो, आता आपला कोणता तास आहे बरं?
सामान्य विज्ञान.
बरोबर. तर आज आपण सामान्य विज्ञान या विषयामधील सजीवातील विविधता आणि वर्गीकरण या घटकामधील वनस्पतींचे अवयव व कार्य हा घटक अभ्यासणार आहोत. पण यासाठी आपल्या वर्गात आज एक गंमत येणार आहे.
कोणती गंमत?
आज वनस्पतींचे अवयव प्रत्यक्ष तुम्हाला भेटायला येणार आहेत आणि आपल्या तोंडून, गाण्यातून ते आपली कार्य तुम्हाला सांगणार आहेत. तुम्हाला ते बघायला आणि ऐकायला आवडेल ना?
हो.
चला तर मग आपण वनस्पतीच्या अवयवांना भेटूया आणि त्यांची कार्य समजावून घेऊया.
ओळखलत का मला मुलांनो, ओळखलत का मला? सांगा सांगा लवकर सांगा, माझे नाव कार्यही सांगा.
तू आहेस मूळ.
अरे वा, एकदम बरोबर.
आम्ही तुला ओळखतो, तू आहेस मूळ, पण तुझे कार्य आम्हाला सांग.
ऐका माझे कार्य माझ्याच तोंडून. मी माती धरून ठेवतो, वनस्पतीला आधार देतो. मी माती धरून ठेवतो, वनस्पतीला आधार देतो. जमिनीतून पाणी व पोषण तत्वाचे शोषण करतो. जमिनीतून पाणी व पोषण तत्वाचे शोषण करतो. खोड व पानांपर्यंत या सर्वांचे वहन करतो. खोड व पानांपर्यंत या सर्वांचे वहन करतो. माझे काही बंधू तर अन्न साठाही करतात. माझे काही बंधू तर अन्न साठाही करतात. हीच आहेत माझी कार्य, हीच आहेत माझी कार्य. कळले का रे मुलांनो, कळले का रे मुलांनो?
हो.
ओळखलत का मला मुलांनो, ओळखलत का मला? सांगा सांगा लवकर सांगा, माझे नाव कार्यही सांगा.
हो. नाही ओळखलं आम्ही तुला, तू सांग तुझं नाव व कार्यही आम्हाला.
मी आहे खोड. आता माझे कार्य माझ्याच तोंडून ऐका. माझ्यावर अवलंबून आहे वनस्पतीची आकार व उंची. माझ्यावर अवलंबून आहे वनस्पतीची आकार व उंची. मी अन्नाची ही निर्मिती करतो. मी अन्नाची ही निर्मिती करतो. माझ्यातील वाहिन्यातून अन्नाचे पाण्याचे वहन होते. माझ्यातील वाहिन्यातून अन्नाचे पाण्याचे वहन होते. मी अन्न साठाही करतो. मी अन्न साठाही करतो. काही वनस्पतींमध्ये मी पुनरुत्पादनाचे कार्यही करतो. काही वनस्पतींमध्ये मी पुनरुत्पादनाचे कार्य.
करतो. सगळ्यात महत्वाचे म्हणजे पाने, फुले, फळांना आधार देतो. सगळ्यात महत्वाचे म्हणजे पाने, फुले, फळांना आधार देतो.
खोड दादा, तू म्हणालास अन्न साठा करतो, म्हणजे काय ते नाही कळले मला.
हे बघा, बटाटा, आले, हळद ही अन्न साठा करणारी खोडेच आहेत. खोडे कळालं का सर्वांना?
हो.
ओळखलत का मला मुलांनो, ओळखलत का मला? सांगा सांगा लवकर सांगा, माझे नाव काही सांगा.
तू आहेस पान.
अरे वा, एकदम बरोबर.
आम्ही तुला ओळखतो, तू आहेस पान, पण तुझे कार्य आम्हाला सांग.
ऐका माझे कार्य माझ्याच तोंडून. माझ्यातील हरितद्रव्यामुळे मी अन्नाची निर्मिती करतो. माझ्यातील हरितद्रव्यामुळे मी अन्नाची निर्मिती करतो. माझ्यावरील पर्णरंध्रातून मी श्वसनही करतो. माझ्यातील पर्णरंध्रातून मी श्वसनही करतो. दिवसा मी कार्बन डायऑक्साईड घेतो, ऑक्सिजन बाहेर सोडतो. रात्री मी ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. ओळखलत का मला मुलांनो, ओळखलत का मला? सांगा सांगा लवकर सांगा, माझे नाव कार्य सांगा.
आई ग, तू आहेस फूल.
तू आहेस फूल.
अरे वा, मला तर सगळीच ओळखतात.
फुलदादा फुलदादा, तुला आम्ही देवालाही वाहतो.
माझी आई तुला केसात मारते, हेच तुझे कार्य हो ना?
नाही, हे तर माझे उपयोग आहेत.
पण तुझे कार्य आम्हाला सांग.
ऐका माझे कार्य माझ्या समजून. मी वनस्पतीचा आकर्षक भाग. माझे रंग गंध आकार वेगळे. मी वनस्पतीचा आकर्षक भाग. माझे रंग गंध आकार वेगळे. कीटकांना आकर्षित करून परागीभवनातून पुनरुत्पादन करणे. कीटकांना आकर्षित करून परागीभवनातून पुनरुत्पादन करणे.
ओळखलं का मला मुलांनो, ओळखलं का मला? सांगा सांगा लवकर सांगा, माझे नाव कार्यही सांगा.
तू आहेस ऍपल.
अरे, जरी तू मला ऍपल म्हणालास तरी मला म्हणतात फळ. तुम्ही खाता पेरू, चिक्कू, द्राक्ष, सीताफळ, आंबा, संत्री, केळी, रामफळ, ही सारी माझीच रूपे.
आम्ही तुला ओळखतो, तू आहेस ऍपल, तू आहेस फळ, पण तुझे कार्य आम्हाला सांग.
रंग, चव, आकार माझा वेगळा, बीचे रक्षण मी करतो. रंग, चव, आकार माझा वेगळा, बीचे रक्षण मी करतो. बी पासूनच नवीन झाडाची निर्मितीही मी करतो. बी पासूनच नवीन झाडाची निर्मितीही मी करतो.
तर बाळांनो, वनस्पतीच्या या वेगवेगळ्या अवयवांना तुम्ही भेटलात की नाही?
हो.
आणि गाण्यातून त्यांनी आपली कार्य तुम्हाला सांगितली. मग वनस्पतीचे अवयव आणि त्यांची कार्य कळलीत ना तुम्हाला?
हो.
मग मला सांगा, वनस्पतीचे अवयव कोणते?
मूळ, खोड, पान, फूल, फळ हे वनस्पतीचे अवयव आहेत.
छान, एकदम छान. आता उद्या येताना घरून तुम्ही एक छान झाडाचं चित्र काढायचं आणि त्याच्या वेगवेगळ्या अवयवांची नावं देऊन घेऊन यायची. कराल ना?
हो.
आता आपण बघितल्याप्रमाणे मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे वनस्पतीचे अवयव आहेत. यातून ही वन वनस्पती तयार झाली. यामध्ये आता वनस्पतीचे आपल्याला किती उपयोग आहेत बघा बरं. वनस्पती ही सर्वांना सावली देते. वनस्पतींमुळे आपल्याला फळे मिळतात. वनस्पतींपासून आपल्याला फुले मिळतात. वनस्पतींपासून आपल्याला लाकूड मिळते. वनस्पतींची मुळे जमिनीत वाढतात आणि मातीला घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप होत नाही. वनस्पतीच्या पानातून ऑक्सिजन वायू बाहेर टाकला जातो, त्यामुळे आपल्या सर्व सजीवांना जगण्यासाठी जो प्राणवायू आहे म्हणजेच ऑक्सिजन वनस्पतींपासून आपल्याला मिळतो. वनस्पतींवर पाखरेही आसरा घेतात, पाखरेही आपली घरटी वनस्पतींवर बांधतात. इतके सारे उपयोग वनस्पतींचे आहेत. मग तुम्ही झाडे तोडणार का?
नाही.
झाडे तोडायची
नाही. टीचर, या वर्षी आम्ही एक पेड माँ के नाम या उपक्रमात झाडे लावली आहेत.
बरोबर. आपण सर्वांनीच एक पेड माँ के नाम या उपक्रमात झाडं लावली, पण नुसतं झाडं लावून उपयोगाची नाही, तर त्यांची काळजी घेतली पाहिजे, म्हणजेच त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. बरोबर ना?
हो.
आता मला कळले.
झाड एक फायदे अनेक. झाड एक फायदे अनेक.
वृक्ष लावा, वृक्ष लावा,
जीवन वाचवा. जीवन वाचवा. वृक्षाचे करा संवर्धन,
धरतीचे होईल नंदनवन.
वृक्षाचे करा संवर्धन,
धरतीचे होईल नंदनवन. धन्यवाद.